शिवडी उपसरपंचपदी श्री. नवनाथ रामनाथ पाटील शिंदे यांची निवड. तालुका निफाड शिवतीर्थ शिवडी येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी श्री. नवनाथ रामनाथ पाटील शिंदे यांची उपसरपंच पदासाठी निवड करण्यात आली. यावेळी मीटिंग अध्यक्ष सरपंच अनिता शिरसाट, ग्रामसेवक GT Khairnar, सदस्य मोहन खापरे, रामनाथ पारधे, ज्येष्ठ नेते मधुकरराव खापरे, मधुकरराव क्षीरसागर, बाजीराव नाना क्षीरसागर, शिवाजी मामा दौंड, भाऊसाहेब बोरसे, अनिल केदारनाथ क्षीरसागर, दगू रखमा क्षीरसागर, संजय गाडगे, अनिता क्षीरसागर, विठाबाई भवर, संगीता सांगडे, समस्त ग्रामस्थ मित्रमंडळ शिवडी तसेच भजनी मित्रमंडळ श्रीराम मंदिर हरिभक्त पारायण परमेश्वर महाराज यांच्या आशीर्वादाने पार पडला. श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ, श्रीराम शॉपिंग सेंटर मित्रमंडळ आदीसह सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी शिवाजी शिंदे, शिवडी.